नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे होळी. या होळी सणाला अनेक उपाय, सेवा, तोटके केले जातात. माता लक्ष्मीची सेवा केली जाते. या होळीच्या दिवशी मी तुम्हाला एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय म्हणजेच एक वस्तू आहे जी आपल्या मुलांवरून ओवाळून फेकून द्यायची आहे. ही वस्तू फेकून दिल्यामुळं आपल्या मुलांच्या बाबतीत जी काही अडचण असेल, विघ्न असतील, संकट असतील, एखाद्या मुलाचा विवाह ठरत नसेल किंवा सतत आजारी पडत असेल, चिडचिड करत असेल किंवा नजर दोष असतील, ग्रहदोष, वास्तुदोष असतील, इतर कोणतीही कारणं असतील तर ही सर्व कारणं हा उपाय केल्यामुळे दूर होण्यास मदत होणार आहे. तर आता हा उपाय कोणता आहे, कशा प्रकारे करायचा आहे, जो उपाय केल्यामुळं आपल्या मुलांवरील सर्व संकट, विघ्न दूर होऊन शिक्षण, नोकरी, व्यवसायात त्यांना यश प्राप्त होणार आहे, त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सर्वच आईवडिलांना आपल्या मुलांच्या बाबतीत विशेष काळजी असते, चिंता असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, आपली मुलं चिडचिड करत असतील, एखाद्या मुलाचा विवाह ठरत नसेल, सतत मुलं आजारी पडत असतील आणि या सर्व संकट, विघ्न, बाधा दूर करण्यासाठी किंवा अडचणी दूर करण्यासाठी आईवडील काही ना काही उपाय, सेवा, तोटके करत असतात. परंतु काही विशिष्ट तिथींना जर आपण काही उपाय सेवा करत असो तर त्या विशिष्ट तिथीच्या देवी देवतांचे आशीर्वाद तर आपल्या मुलांना प्राप्त होतातच, त्याचबरोबर आपल्या मुलांवरील ही सर्व संकट, विघ्न देखील दूर होण्यास मदत होत असते. आणि म्हणूनच या होळीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. जर आईला हा उपाय करणे शक्य होत नसेल तर मग कुटुंबातील कोणत्याही मोठ्या व्यक्तीनं किंवा वडिलांनी हा उपाय केला तरी देखील चालेल. आता हा उपाय जो करायचा आहे तर तो कशा प्रकारे करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर हा उपाय होळीच्या दिवशी तिन्ही सांजेला म्हणजे संध्याकाळी सात नंतर अकरा वाजेपर्यंत, बारा वाजेपर्यंत कधीही तुम्ही केला तरी देखील चालेल. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम होळीची विधिवत पूजा करायची आहे. होळीला प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्या ठिकाणी उभे राहून किंवा बसून माता लक्ष्मीचं आणि भगवान श्री हरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा दूर होण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी बसून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर मी तुम्हाला जर उपाय सांगणार आहे तर तो उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना आपल्याला मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या प्रत्येक मुलासाठी वेगवेगळ्या घेण्याची काही गरज नाही. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असतील, तीन मुलं असतील, कितीही मुलं असतील तर त्या सर्वांसाठी मी ज्या वस्तू सांगणार आहे ते त्या तुम्हाला एकदाच घ्यायच्या आहेत. तर सर्वप्रथम आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. या ताटामध्ये एक नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती तुम्हाला भीमसेनी कापराच्या दोन वड्या ठेवायच्या आहेत आणि त्याबरोबरच दोन काळी मिरी ठेवायच्या आहेत आणि दोन वेलच्या ठेवायच्या आहेत. आपला जो मुलगा असेल, मुलगी असेल तर त्याला देवघरासमोर बसवायचं आहे आणि आपल्या मुलांच्या बाबतीत जी काही चिंता असेल, समस्या असेल, अडचण असेल तर विघ्न असेल ते बोलून दाखवायचं आहे आणि मुलांवरून सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे फिरवून घ्यायचं आहे.
त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे जिथून आपल्या घरावरती सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी येत असतात, त्यामुळं या दरवाजावरून देखील सात वेळा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर होळीच्या ठिकाणी आणून होळीमध्ये हा नारळ आपल्याला फेकून द्यायचा आहे. त्यानंतर घरी येऊन एका प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या दोन वड्या घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर अखंड दोन तमालपत्र घ्यायचे आहेत, कुठे फाटलेले किडलेले नसावे. दोन लवंगा घ्यायच्या आहेत, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे. आणि अगोदर ज्याप्रमाणे आपण आपल्या मुलांना बसवून मुलांवरून सात वेळा या वस्तू ओवाळल्या तर त्याचप्रमाणे या वस्तू आपल्याला ओवाळायच्या आहेत. आता या ओवाळत असताना या वस्तू आपल्याला पेटवायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला प्रत्येक मुलाला बसून सात वेळा पुन्हा एकदा या वस्तूंनी फिरवायचं आहे. या ज्या वस्तू आहेत तर या आपल्या मुलांच्या जीवनामध्ये जी नकारात्मकता, निगेटिव्हिटी आलेली आहे, काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. त्या विस वस्तू जरी विजत असतील तरी देखील तुम्ही त्यामध्ये भीमसेनी कापराचा अधिकाधिक वापर करायचा आहे आणि या वस्तूंनी तुमच्या मुलांना ओवाळायचं आहे. त्यानंतर ह्या ज्या वस्तू फिरवून झाल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आणून दूर अंतरावरती तुम्ही फेकून द्यायच्या आहेत किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून दिल्या तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्हाला होळीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. आता फक्त होळीलाच करायचा नाही तर अमावस्या, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा इतर विशिष्ट तिथी असतात किंवा दर शनिवारी केला तरी चालेल किंवा आपल्या मुलांच्या बाबतीत ज्या वेळेला असं काही वाटत असेल की काही अडचण आहे, विघ्न आहे, तर त्यावेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर होळीच्या दुसऱ्या दिवशी जी विजलेली होळीची राख आहे तर त्यातील मुठभर होळीची राख घेऊन यायचं आहे आणि आपल्या संपूर्ण घराच्या बाजूने ही राख आपल्याला शिंपडायची आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता एखाद्यानं करणी केली असेल, इतर कोणतेही दोष असतील, विघ्न असतील तर ते देखील दूर होण्यास मदत होणार आहे. त्यानंतर ह्या होळी ह्या राखेची एक पुडी बनवायची आहे, म्हणजेच एखाद्या पेपरमध्ये किंवा एखाद्या लाल रंगाचं कापड असेल तर त्यामध्ये तुम्हाला ही होळीची थोडीशी राख बांधायची आहे. मग आपला मुलगा ज्या ठिकाणी झोपत असेल किंवा ज्या ठिकाणी त्याचे शिक्षणाचे जे वस्तू असतील, अभ्यासासंबंधित काही वस्तू असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला ही जी राखीची पुडी आहे तर ती ठेवायची आहे. किंवा तुमच्या मुलाला तुम्ही ज्या वेळेला मुलं चिडचिड करत असतील, ऐकत नसतील तर त्यावेळेला पाण्यामध्ये यातील चिमूटभर राख टाकून तुम्ही हे मुलाला पाणी पाजू शकता. त्यामुळे तुमच्या मुलांच्या बाबतीत जी काही चिडचिड असेल किंवा ऐकत नसेल तर ते देखील शांत होण्यास मदत होणार आहे. बाकी कोणतेही आजार असतील तर ते देखील दूर यामुळे होण्यास मदत होणार आहे. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. आता ही होळीची राख तुम्ही मोठ्या लोकांनी जरी स्वतःच्या जवळ ठेवली तरी देखील चालेल. तर अशा प्रकारे तुम्ही या होळीच्या दिवशी म्हणजे आईनं आपल्या मुलांसाठी उपाय करायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे मुलां आईला जरी जमलं नाही तरी देखील वडिलांनी केला तरी देखील चालेल. अगदी साधा सोपा उपाय आहे. फक्त उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने केला तरच त्याचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे. तसेच कोणतेही उपाय करत असताना श्रद्धेने करावे लागतात. तसेच उपाय करत असताना ज्या काही मी वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू अखंडच घ्याव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं अखंड फळ प्राप्त होणार आहे. उपाय करत असताना आपल्या कुलदेवतेचं, भगवान श्री हरी विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा.
माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.